श्री स्वामी समर्थ मित्रांनो, SC marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. हे संपूर्ण ब्रह्मांड तुझ्या प्रत्यक्ष यशासाठी कार्य करत आहे. हो, अनेक प्रत्यक्ष चांगल्या कर्मानंतर चांगल्या कर्मानुसार तुला हा संदेश प्राप्त झालेला आहे. यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. स्वामी महाराज आज स्वतः तुम्हाला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संदेशानंतर तुमची सर्वात मोठी इच्छा स्वतः देऊन पूर्ण करतील. पण त्यासाठी तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. प्रेमळ भक्त हो, हे सर्व ब्रह्मांड आता एकाच्या ऊर्जेनुसार येथे काम करू लागले आहे. त्या गोष्टी तुला आता लवकरच कळतील. हो, तुझे प्रत्यक्ष देवांशी खूप घट्ट नाते आहे. तुझ्या नशिबाची चावी देवांनी उघडलेली आहे, ह्यावरती विश्वास ठेव. जर आजवर कोणी कोणाची प्रत्यक्ष चावी सापडली नसेल तर तुझी चावी देवांकडे आहे, यावरती विश्वास ठेवून आणि आनंदाने श्रम जगत चल. स्वामी म्हणतात, आता प्रत्यक्ष तुझ्यासाठी मी काम करतो आहे. हे जे काही विचार करतात ते येते आणि तुझ्या आयुष्यात ते खरे आहे. मी आशा पूर्णपणे सोडून दिली आहे असे तुम्हाला अनेक वेळा म्हटलं आहेस, पण हे म्हणणे प्रत्यक्ष चुकीचे आहे. लक्षात ठेव, केव्हाही हार मानू नकोस, कारण प्रत्यक्ष चमत्कार शेवटच्या श्वासापर्यंतही होऊ शकतो, मात्र तेवढा काळ लागणार नाही. अजून थोडा संयम राख, तुझं नक्कीच कल्याण होईल. प्रेमळ भक्ता, विश्वास ठेवला तर तुझ्यात सर्व काही बदल दिसेल. खूप दिवसांपासून प्रत्यक्ष तुला इजा होत आहे आणि ती इजा होत असलेली मी माझ्या डोळ्यांनी पाहू शकतो. देव म्हणतात, प्रेमळ भक्त हो, याचा अर्थ असा आहे, एखाद्याच्या हृदयात वादळ उठले आहे. तू आगीत पाणी प्रत्यक्ष भेटवत आहे. तुझ्यासोबत काही चूक झाली आहे असे तुला वाटते आणि तू प्रत्येक वेळी चूक झाल्यानंतर माझ्याकडे रडत येतोस आणि माझ्या जीवनातच परिस्थिती का उद्भवते असा मला प्रश्न करतोस. मात्र मी तुला सांगू इच्छितो, या ब्रह्मांडाएवढे जेवढे काही व्यक्ती आहेत त्या सर्वांना या जगात प्रत्यक्ष वाईट काळ येतच असतो. मात्र जो दुःखी राहतो तो आयुष्यात कधी आनंदी राहत नाही. त्यामुळे असे समजू नको की तुला एकट्याला दुःख आहे. एकदा जरी तू बाहेर पडून पाहशील तर तुझ्याहून जास्त प्रत्येकाला दुःख तुझ्या नजरेस येईल. त्यामुळे आनंदी राहा, कारण मी तुला सध्याच्या काळात सुखी ठेवले आहे आणि जर तू प्रत्यक्ष आनंदी राहशील तर येणाऱ्या काळातील मी तुला प्रत्यक्ष आनंदीच ठेवीन. हो, प्रत्यक्ष आता तू अतिशय संतुलित पद्धतीने काम कर.
जेणेकरून तुला प्रत्यक्ष तुझ्या पायाला आणि तुझ्या जीवनात तुला प्रत्यक्ष दुखापत होणार नाही. प्रेमळ भक्ता, हळूहळू पुढे चालत राहा. हळूहळू पुढे गेल्याने तुला सर्व लक्षात राहतो तो रस्ता. अन्यथा वेगाने पुढे गेलास तर तुला खाली उतरण्यासाठी रस्ता समजणार नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, प्रत्यक्ष सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने लक्षात घे, कारण मी तुला हळूहळू यशाकडे नेत आहे. याचे कारण तुला प्रत्येक गोष्टीचे अनुभव, जेणेकरून यश तुला प्राप्त झाल्यानंतर कोणत्याच गोष्टीसाठी पुन्हा तू रडू नयेस अशी माझी इच्छा आहे. हे स्वीकार. प्रिय भक्ता, आता शांतपणे राहा, कारण या प्रत्यक्ष ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, प्रिय भक्ता, येणाऱ्या काही काळातच तुला अशा पद्धतीने आशीर्वाद प्राप्त होतील, ज्या आशीर्वादांचे प्रत्यक्ष प्राप्त करणे करायला हे भाग्य लागतं आणि तुझे हे भाग्य आहे हे समज. आणि आज संदेश एक स्वामी म्हणतात, माझ्या मनात असे अजिबात नाही की माझ्या भक्तांना जखम पोहोचावी. प्रेमळ भक्त हो, हा संदेश तुझ्यासाठी आहे, कारण तू शांतपणे बसून मी तुला काहीतरी सांगू इच्छितो. निसर्ग तुला काहीतरी दाखवू इच्छितो. विश्व तुला काहीतरी सांगू इच्छिते. तुला इथे समजेल, पण आत्तापर्यंत तुला तुझ्या आयुष्यात काहीतरी करायचे होते. हे म्हणतात की एक लांब उडी तिथे उलटते आणि वळते आणि तुला तोच निर्णय घेणे खूप अवघड जात आहे. मी तुला सांगू इच्छितो, आता तुझ्यासारखे सर्व काही होईल. तुझ्यासारख्या ठिकाणी तुझी ब्रह्मांड शक्ती तुला मदत करेल. जिथे तुला जाण्याची प्रत्यक्ष भीती वाटत असेल, मोठ्या उंचीच्या दिशेने जा आणि त्यावर उंचच भरारी घे. जर तू इथे थांबत असशील तर आता एक ब्रह्मांडाची शक्ती तुला प्रत्यक्ष आतून अशा प्रकारे भरून टाकेल ज्याची कल्पना करणे अशक्य आहे. आता तू या ठिकाणी थांबू शकणार नाहीस, कारण येणाऱ्या काळात ध्येय तुझी वाट पाहत आहे. हो प्रेमळ भक्ता, मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की आता तू आनंदाने प्रत्यक्ष भरून जाणार आहेस. प्रत्यक्ष दैवी विश्वाच्या शक्तीने तू जोडला जाशील आणि तू प्रत्येक कार्य आनंदाने पूर्ण करू शकशील. ज्यापासून तुला दूर करायचे होते त्यापासून प्रत्यक्ष तुला दूर नेले जाईल. अशा काही गोष्टी आहेत जसे की ब्रह्मांडाची शक्ती तुला बनवते. प्रिय भक्ता, विश्वास ठेव की माझी शक्ती तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे आज माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझ्या आयुष्यात जे काही नकारात्मक लोक आहेत ते कशा पद्धतीने तुझ्या जीवनात नकारात्मक गोष्टी एखाद्या हवेसारखे पसरवत आहेत याकडे बारीक येणे लक्ष दे.
आणि नकारात्मक लोकांकडून प्रत्यक्ष लांब राहून जा. प्रत्यक्ष त्यांनी जरी तुझ्या जीवनात काही बोलले तर त्यांचे शब्द एका कानाने ऐक आणि एका कानाने सोड. तुझ्या जीवनात जर तुला त्या शक्तींवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट कर, हो मला त्या शक्तींवर विश्वास आहे. मी यापूर्वीच गोष्टी तुला सांगितल्या आहेत. माझ्या प्रिय भक्ता, ऊर्जेची स्थिती या क्षणी खूप वाईट आहे. तिची अवस्था अशी झाली आहे, प्रत्यक्ष काही रडून फायदा होत नाही. आता आधी हे लोकांसमोर केले असेल, तुला कदाचित वेदना होत असतील की हे माझ्यासोबतच का घडत आहे, पण त्याला स्वतःलाच कळत नव्हते. प्रेमळ भक्ता तूच होतास. तू प्रत्यक्ष कोणाचा तिरस्कार केलेला नाहीस असे नाही. प्रेमळ भक्त हो, मी तुला सांगू इच्छितो की येणाऱ्या काही काळानंतर तुझ्या आयुष्यात भरपूर आनंद येणार आहे. आता त्याचे परिणाम तुला दिसणार आहेत. अस्वस्थ राहणं सोड आणि तुझ्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांना प्रत्यक्ष स्वतः सामोरे जा. मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात येणारा काळ इतक्या चांगल्या पद्धतीने येणार आहे ज्याची तू कल्पना पूर्णपणे केव्हाही करू शकणार नाहीस. ज्या पद्धतीने तुझ्या जीवनात नकारात्मक ऊर्जा तुला दुखापत करू शकते, त्याप्रकारे सकारात्मक ऊर्जा तुझ्या आयुष्यात आनंद भरभरून आणू शकते हे स्वीकार. लक्षात ठेव, हे ज्याला समजते तो आयुष्यात कधीही रडत नाही. थांब, चिंता करू नकोस. मी तुला सांगत आहे, तू एक प्रेमळ भक्त आहेस, तू उपयोगी आहेस. तुझ्याकडे अशा प्रकारचे प्रत्यक्ष तू फक्त आणि फक्त मला सांगू इच्छितोस. हो, मी तुझी प्रत्येक इच्छा ऐकली आहे. तुझ्यासोबत अनेकांनी खेळ खेळलेला आहे, मात्र तरीही तू प्रत्यक्ष शांत मनाने सर्वांचे ऐकून घेतोस, कारण तुलाही ठाऊक आहे की येणाऱ्या परिस्थितीत तुझी परिस्थिती सर्वात चांगली राहील यावर तुझा अतूट असा विश्वास आहे. याच कारणाने तू माझ्यावरती अतूट असा विश्वास ठेवलेला आहेस. वाईट व प्रत्यक्ष व्यक्ती तुझ्यावर वाईट वागण्याचा आरोप करत आहेत, तरीही तू शांत आहेस आणि शांत राहणे हेच सध्या चांगले आहे, कारण प्रत्यक्ष ही तुझी संघर्षाची वेळ आहे. प्रेमळ बघता, मी तुला सांगू इच्छितो की तुझ्याबद्दल आता प्रत्यक्ष अनेक आणि जरी वाईट विचार केलेला असेल तरी त्यांच्या विचारासारखे काही घडणार नाही यावरती विश्वास ठेव. तुला सर्व काही माहिती आहे की तुझा देव तुझ्या पाठीशी आहे. हो, आता प्रत्यक्ष तुला अत्यंत जास्त राग येत असेल तर त्या रागाला प्रत्यक्ष कंट्रोल कर, कारण राग येणे हे चुकीचे आहे. चेहरा पाडू नकोस, प्रत्यक्ष आनंदाने जग. आयुष्यात पुढे जाताना अनेक व्यक्ती तुला पाहू शकत नाहीत, मात्र प्रत्यक्ष तू स्वतःला आनंदी पाहू शकतोस. त्यामुळे काळजी करू नकोस की कोण तुला कोणत्या दृष्टिकोनातून पाहते याकडे लक्ष अजिबात देऊ नकोस. देव म्हणतात, अस्वस्थ राहू नकोस, रडू नकोस. तुझ्यावर अन्याय होत असेल, मात्र हा अन्याय अनेक कालापर्यंत टिकणारा नाही. प्रिय भक्ता, ज्या लोकांवर प्रत्यक्ष तुला तुझ्यावर ज्यांनी अन्याय केलेला आहे, आता त्यांना लवकरच त्यांच्या प्रत्येक कार्याची शिक्षा मी देणार आहे. फक्त वेळ काढ. तुला तुझ्या डोळ्यांसमोर तुझे शत्रू वेदनेने रडताना दिसतील. आता तो दिवस दूर नाही जेव्हा तो त्यांचा सर्व चुका स्वीकारून तुझ्या प्रत्यक्ष पाया पडेल आणि तू पूर्वी जसा होतास तसाच होण्यासाठी तुला विनवणी करेल. जेव्हा तो तुझ्या वागण्यावर प्रत्यक्षात टोमणे मारत असतो तेव्हा तो तुझ्यावर हसायचा. तुझ्यासाठी सर्वात मोठा न्याय असेल जेव्हा तू त्याला दाखवशील तुझ्या प्रेमाची भीक मागताना. तुला दिसेल की तो तुझ्यासमोर खूप विनवणी केली, तू त्याला प्रत्यक्ष माझ्याशी असं काही करू नको असं करून प्रत्येक वेळी आनंद अनेक काय विनंती केली. मात्र मी पाहत होतो की तो व्यक्ती प्रत्यक्ष तुझी गोष्ट ऐकेल अथवा न ऐकेल. मात्र आता हे सर्व काही मी थांबवेन आणि तुझ्या आयुष्यात भरपूर आनंद मी आणणार आहे. या गोष्टींवरती विश्वास ठेव. माझ्या प्रेमळ भक्ता, येणारा थोडाच काळ तुझ्या आयुष्यात अजून काही संयमाचा असणार आहे आणि येणारा पुढील काळात तुझ्या आयुष्यात भरपूर आनंद येईल यावरती विश्वास ठेव. आणि याच क्षणी या संदेशाला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. प्रेक्षकांना भेटूयात अशाच एका नवीन स्वामींच्या दैवी संदेशाद्वारे.